माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मंत्र जपाचं महत्त्व बघणार आहोत. कोणत्या मंत्राचा किती जप करावा याचं महत्त्व आज बघणार आहोत. ज्या मंत्रामध्ये जेवढे अक्षर असतील तेवढे लाख जप करावा. पंचाक्षरी मंत्राचा 5 लाख जप करावा, षडाक्षरी मंत्राचा 6 लाख जप करावा, द्वादश अक्षरी जर मंत्र असेल तर 12 लाख जप करावा असं सांगितलेलं आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप करत असताना लाल आसन वापरावं. हा जप मंदिरात करावा म्हणून वर्णन शास्त्रामध्ये आलेलं आहे. घरी जर महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर पावित्र्य सांभाळावं. महामृत्युंजय मंत्राचा जप 1 लाख केला तर मनाला शांती मिळते. 2 लाख जप केला तर इच्छा पूर्ण होते. महामृत्युंजय मंत्राचा जप 3 लाख केला तर शिवदर्शन होतं आणि 4 लाख जप जर का केला तर प्रत्यक्ष परमात्म्याचं दर्शन होतं आणि 5 लाख जपानं सिद्धी प्राप्त होते असं महामृत्युंजय मंत्राचं सामर्थ्य सांगितलेलं आहे. त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ह्याला ओंकार लावला तर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात् अशा प्रकारे हा मंत्र आहे. ही मंत्र प्रखर आहे, मृत्यूवर विजय मिळवणारा मंत्र आहे. अशा मंत्राचं सामर्थ्य आणि मंत्राचा जप कुठं करावा, स्थानशुद्धी सुद्धा महत्त्वाची आहे. गलिच्छ ठिकाणी मंत्राचा जप करू नये तर शुद्ध ठिकाणी मंत्राचा जप करावा, जागा शुद्ध करून. घरी जप करतो त्यापेक्षा मंदिरात जप केलेला दसपट प्रखर असतो, दसपट जास्त पुण्य प्राप्त होतं. मंदिरापेक्षाही गोशाळेमध्ये जप केलेला श्रेष्ठ सांगितला, किंवा तीर्थाच्या ठिकाणी, पर्वत शिखरावर, ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी, तलावाच्या काठी, सप्तगंगेच्या काठी जप जो केला जातो तो जप हजार लाखो गुणा आपल्याला फलप्राप्ती करून देणारा जप असतो.
घरामध्ये सुद्धा पावित्र्य सांभाळूनच परमार्थ जप करावा लागतो. आपण प्रपंचामध्ये सुद्धा पावित्र्य सांभाळतो बघा. वरी एकाच हौदात पाणी आहे, एकाच टाकीतलं पाणी आहे आणि ते पाणी स्वयंपाकघरात येतं, तेच पाणी बाथरूममध्ये येतं आणि तेच पाणी शौचालयामध्ये सुद्धा जातं. परंतु आपला स्वयंपाक घरातला बेसिंगमधला नळ जर बंद पडला तर आपण शौचालयातल्या नळाचं पाणी घेत नाही. एकाच टाकीतलं पाणी आलेलं असलेलं तरी असेल तरीसुद्धा स्थानाला महत्त्व सांगितलं आहे. म्हणून हा जप करत असताना पवित्र ठिकाणी जप करावा, पवित्र जागा सारून जप करावा असं जपाचं महत्त्व सांगितलेलं आहे. लाखोळी जर करीत असाल तर लाखोळी पूर्ण झाल्यानंतर 12 ब्राह्मणाला जीव घालून प्रसाद तयार करून जीव घालून काहीतरी दान करावं आणि तो जप समर्पित करावा. बिल्व वृक्षाखाली केलेला जप अनंत गुणा फलप्राप्ती देतो. दिवसा जप केला तर सूर्यनारायण साक्षीला असतो, दिवा नाही लावला तरी चालतो. परंतु रात्री जप करताना मात्र दिव्याच्या साक्षीनं जप करावा. दिव्याची साक्ष तरी असावी. शेतामध्ये गेलेलो असो आपण आणि आपल्याला जप करायचा आहे, तिथं दिवा नसतो तर आपण गाईच्या गोट्यामध्ये बसून, जिथं गाय बांधलेली आहे तिथं बसून तिच्या साक्षीनं जप करावा. पंचाक्षरी षडाक्षरी मंत्राचा जप करताना गुरुकडून मंत्र घेऊनच जप करावा. गुरुकडून घेतलेला मंत्र सिद्ध मंत्र असतो आणि त्याचा परिणाम प्रखर असतो. म्हणून गुरुमुखातून तो मंत्र घेऊन जप केलेला जास्त प्रखर आणि चांगला असतो, फलदायी असतो. सद्गुरू माऊलीकडून मंत्र घेणं म्हणजे आपला जो ही ध्येय आहे, ध्येयरूपी जो घडा आहे, माठ आहे, मातीचा माठ आपण तयार करतो आणि तो भाजल्याशिवाय त्याच्यामध्ये पाणी भरता येत नाही. तो अग्नीमध्ये भाजावा लागतो, तेव्हा पाणी भरण्याच्या योग्यतेचा तो घडा होतो. तसंच हा ध्येयसुद्धा गुरु केल्याशिवाय, गुरुमाऊलीकडून दीक्षा घेतल्याशिवाय ध्येय परिपक्व होत नाही, साधना साठवण्याच्या योग्यतेचा तो होत नाही. म्हणून गुरु करावा, गुरुकडून मंत्र घेऊन मंत्र जप करावा. नाहीतर ते गळक्या घागरीमध्ये पाणी भरलं तर ते सगळं गळून जातं, तसं होतं. परिपक्व शरीर आधी करून घ्यावं, संस्कार करून त्याच्यामध्ये साधना सहज सहज साठली जाते.
ज्याप्रमाणे आपण कपडा शिवायचा असतो बघा, ग्रामीण भागामध्ये ही पद्धत आहे. सुईमध्ये दोरा वळवून घेतो आणि कपडा शिवायला सुरू करतो. मग सुरू करण्याआधी त्याला दोऱ्याला शेवटी गाठ मारावी लागते. गाठ जर नाही मारली तर ते उकलत जातं, सुई पुढे जाते आणि ते निघून जातं. तसंच गुरुविना, गुरु न करता केलेला जप तप आपल्याला फलदायी होत नाही. म्हणून सद्गुरू माऊलीकडून मंत्र घेऊन जप करावा असं ह्या जपाचं महत्त्व सांगितलेलं आहे. माझा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.